हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे चित्रातील तिसरा चेहरा. आर्यन फक्त सहा वर्षांचा होता. गोड, हुशार आणि खूप कल्पक. रोज शाळेतून आल्यावर तो टेबलावर बसून रंगपेटी काढायचा आणि आईबाबांचं चित्र काढायचा. हा मी, ही आई आणि हे बाबा, तो हसत सांगायचा. पण त्या चित्रात नेहमीच एक तिसरा माणूस असायचा. थोडा मागे उभा, चेहऱ्यावर हलकीशी स्मितरेषा आणि नेहमी काळ्या रंगात रंगवलेला. आई नेहा सुरुवातीला हसली. "आर्यन, हा कोण आहे रे?" आर्यनने सहज सांगितलं, "आई, हा आपल्याकडे रात्री येतो, माझ्याशी बोलतो. तो म्हणतो तू माझ्याबद्दल विसरलीस." नेहा थबकली. "तो कोण म्हणतो?" "आई, जो तुझं नाव हळू बोलतो, नेहा असं म्हणतो." त्या शब्दांनी नेहाच्या अंगावर काटा आला. तिने हसून टाळलं, "गोड, काय गडबड आहे रे ही, झोपायच्या आधी गोष्टी कमी ऐक." पण दुसऱ्या रात्री नेहा उठली. आर्यन कुजबुजत होता, "हो, मला माहीत आहे तू दुःखी आहेस, पण आई म्हणते तू नाहीस आता." नेहा दचकून उठली, लाईट लावली, पण आर्यन एकटा झोपलेला. खोलीत कोणी नव्हतं. पुढच्या दिवशी तिने नवऱ्याला, अमोलला सगळं सांगितलं. अमोलने हसून म्हटलं, "मुलं असंच काहीबाही बोलतात, त्याला स्वप्नं पडत असतील." पण जेव्हा दुसऱ्या दिवशीही आर्यनच्या चित्रात तोच तिसरा चेहरा दिसला, त्याच गडद डोळ्यांचा, त्याच हसऱ्या ओठांचा, नेहाच्या मनात भीती घर करू लागली. ती म्हणाली, "हे काहीतरी सामान्य नाही. कॅमेरा लावूया खोलीत." अमोलने सीसीटीव्ही बसवले. त्या रात्री त्यांनी सगळं रेकॉर्ड केलं. सकाळी फुटेज पाहताना आर्यन उठतो, खोलीत बसून बोलतो, थोडं थोडं हसतो, एखाद्याशी हात दाखवतो, पण स्क्रीनवर कोणीच नसतं. अमोल म्हणाला, "पाहा, त्याच्या कल्पनेतला मित्र आहे, हा काही नाही." पण नेहाच्या चेहऱ्यावर शांतता नव्हती. तिला माहीत होतं, आर्यन तसा नव्हता. तो कोणत्याही कल्पनेत हरवणारा मुलगा नव्हता. त्या दुपारी नेहा घर आवरत होती. जुन्या कपाटाच्या तळाशी एक अल्बम सापडला, तिच्या पहिल्या लग्नाचा. अमोलला ती गोष्ट माहीत होती. नेहाचं पहिलं लग्न दोन वर्षांच टिकून तुटलं होतं, कारण पती रोहित एका अपघातात मरण पावला होता.
तिने तो अल्बम उघडला आणि तिचं हृदय थांबल्यासारखं झालं. फोटोत तोच चेहरा. तोच गडद डोळे, तोच हसरा भाव. आर्यनच्या चित्रातला तिसरा माणूस म्हणजे रोहित. नेहाला श्वास घ्यायलाही त्रास झाला. कसं शक्य आहे हे? ती फोटो घेऊन आर्यनकडे गेली. "हा कोण आहे बाळा? " आर्यन आनंदाने म्हणाला, "हा तोच, जो रोज रात्री येतो. तो म्हणतो मी तुझा बाबा आहे, पण आई आईने मला विसरलं." नेहाच्या डोळ्यांतून पाणी आलं. तिने आर्यनला मिठी मारली, पण मनात प्रश्नांची गर्दी उसळली. रोहित मेला होता की? त्या रात्री नेहाने ठरवलं, तिने हे सत्य शोधायचंच. ती रोहितच्या जुन्या मित्रांशी संपर्क केला. त्यातील एकाने सांगितलं, रोहितचा अपघात झाला होता, पण शव कधी सापडलं नाही. पोलिसांनी नदीत पडल्याचं सांगितलं. नेहा हादरली. तिला आठवलं, त्या काळात तिचा घटस्फोटही ठरत होता. रोहित मानसिक त्रासात होता. तिने घर सोडलं होतं आणि काही दिवसांनी अपघाताची बातमी आली होती. पण शरीर न सापडल्यामुळे ते प्रकरण तसंच राहिलं. आता तिच्या मनात एकच प्रश्न, तो जिवंत आहे का? नेहा आणि अमोल नव्या अपार्टमेंटमध्ये तीन वर्षांपूर्वी राहायला आले होते. शेजारी एक माणूस राहत होता, रघु. शांत, मितभाषी, नेहमी डोक्यावर टोपी आणि कोणी बोललं तर हसून टाळणारा. तो आर्यनशी मात्र चांगला होता. रोज त्याला बिस्किटं द्यायचा, शाळेची विचारपूस करायचा. एका संध्याकाळी आर्यन म्हणाला, "आई, रघु अंकल आज येणार नाही म्हणाले. ते म्हणाले, मी जास्त दिवस लपून राहू शकत नाही." "काय? " नेहाने विचारलं. ते म्हणाले, तू मला ओळखतेस. त्या रात्री नेहाने रघुच्या घराचं दार वाजवलं. कोणीच नाही. दरवाजाला हलकंसं लॉक. ती आत डोकावली, घर रिकामं. टेबलावर एक लिफाफा होता, तिच्या नावाने, नेहासाठी. पत्रात लिहिलं होतं, नेहा, मी मरलो नाही. अपघाताच्या रात्री मी नदीत उडी मारली, पण वाचलो. मला वाटलं तू मला कधी माफ करणार नाहीस, म्हणून मी ओळख बदलली. मी तुझ्याच शहरात राहिलो. फक्त एकदाच तुला आणि आपल्या मुलाला पाहायचं होतं. तू पुढे गेलीस आणि मी सावलीसारखा जगत राहिलो. आर्यन माझा मुलगा नाही, पण त्याच्यात तुझं हसू पाहिलं की मन जगायचं म्हणायचं. आता मी दूर जातोय, रोहित. तुझा रघु.
नेहा रडू लागली. सगळं जोडून चित्र पूर्ण झालं. आर्यनच्या चित्रातला तिसरा माणूस ना आत्मा, ना स्वप्न, तर जिवंत सावली होती, जी तिला विसरू शकली नव्हती. काही दिवसांनी आर्यननं पुन्हा चित्र काढलं. आई, बाबा आणि तो स्वतः. यावेळी तिसरा माणूस नव्हता. नेहाने विचारलं, "अरे, आज तो का नाही?" आर्यन शांतपणे म्हणाला, "तो म्हणाला आता तू आनंदी आहेस, त्यामुळे तो गेला." नेहाने चित्र भिंतीवर लावलं आणि हळूच कुजबुजली, "हो रोहित, आता मी खरोखरच माफ केलंय." त्या घरात पुन्हा शांतता परत आली. आर्यनची चित्रं रंगांनी भरली. नेहा आणि अमोलचं आयुष्य स्थिर झालं. पण कधी कधी रात्री खिडकीतून एक वारा यायचा आणि आर्यन म्हणायचा, "आई बघ, तो पुन्हा हसतोय." नेहा फक्त डोळे मिटून म्हणायची, "हो, त्याचं हसू आता आशीर्वादासारखं आहे."
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.